नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आम्ही सध्या आलेलो आहोत तुळजापूरपासून एक 5-6 किलोमीटर अंतरावर आहे मुदगुलेश्वर मंदिर. तुम्हाला दावतो, हे पाठीमागं दिसतंय ते आहे मुदगुलेश्वर मंदिर. इथं आल्यावर एवढं भारी वाटतं ना आणि एवढं फ्रेश आहे ना.
मला थंडी वाजायला.
थंडी वाजायली का? इकडं नदी आहे, गार लागते रे. सई, बाय कर, बाय कर. जेबा बी आहे ना, करा जेबा, करा जेबा. कसं वाटायला बायको? तुम्हाला दावतो मंदिर मित्रांनो, एक नंबर मंदिर आहे.
तर चला मित्रांनो, तुम्हाला मंदिर दावतो. आतमध्ये गेल्यावर पहिल्यांदा आपल्याला नंदी महाराज दिसतेत. नंदीच्या पाया पडलो, घंटी वाजवली आणि तुम्हाला आता दावतो महादेवाची पिंड. चष्मा काढून ठेवला, म्हणलं देवापाशी चष्मा घालून ये. तर ही बघा मित्रांनो, महादेवाची पिंड खूप अशी प्राचीन अशी पिंड आहे. पूजा वगैरे केली, पाया पडलो. खूप भारी वाटतं इथं आल्यावर, मन असं फ्रेश होतं. आतमध्ये नागाची बी पिंड आहे, मूर्ती आहे. राज बी पाया पडला, जेबा केलं.
खाली डोकं ठेव.
श्री सैन बी पाया पडले.
जेबा केलं का?
बघत होती व्हिडिओ काढताना.
मित्रांनो, तुम्ही जर तुळजापूर एरियात राहत असाल तुम्हाला हे मंदिर माहीत असेल.
परत बायकोला पण म्हणलं तू बी पाया पड. नंतर बाहेर आलो आणि हे आहे चंदनाचं, म्हणजे तिथं असं चंदनाचं लेप लावतात, गंध. त्याचा वास एवढा भारी येतो ना, मस्तपैकी असं वगळून घेतलं आणि पहिल्यांदा राजला लावलं. राज म्हणत होता मी लावतो पप्पा तुम्हाला. परत बायकोनं लावला राजला गंध.
छान वाटतंय का ना राज?
परत मी तुम्हाला दावतो मंदिराचा परिसर. तर बघू शकता मित्रांनो, मंदिराचा परिसर खूप असा स्वच्छ ठेवलेला आहे. आणि तुम्हाला दावतो पलीकडल्या साईडला मंगल कार्यालय बी आहे मंदिरापाशी.
आणि असं ओम नमः शिवाय मंदिराच्या साईडनं काढलेलं आहे. बघू शकता, असं कुठंच घाण नाही, एवढं स्वच्छ मंदिर ठेवलेलं आहे. तुम्ही जर तुळजापूर एरियात राहत असाल तर
कसं काय पापा आहे का ना तिकडं? पापा
नाही, तुझा नाही, तुला मोठा होते. थांब थांब, मी घालतो, मी घालतो.
तर मित्रांनो, कसं वाटलं मंदिर नक्की कमेंटमध्ये सांगा.
अजून
आणि इथे जवळपास असला ना तर नक्की या, खूप असं मस्त वाटतं इथं, है ना बायको?
छान आहे. अजून थोडं पण असं साईडचा बॅकग्राऊंड दाखवते.
मंदिर असं खूप म्हणजे खूप भारी आहे, तुम्ही अवश्य या. इथं आल्यावर मन एवढं फ्रेश होतं ना, बस.
जाऊ नको तिकडं पाणी.
चला भेटू नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.